संध्येमधील चौथी पायरी जी आहे ती मार्जनम ही आहे. अंबुपात्रातील पाणी पळीमध्ये घेऊन मंत्र म्हणायचा आहे. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षं स बाह्याभ्यंतरशुचिः. हा मंत्र म्हण झाल्यानंतर तर्जनीचा वापर न करता राहिलेल्या बोटांनी पळीतलं पाणी उजव्या हाताने नखाचा वापर न करता अंगावर शिंपडायचा आहे. या मार्जन विधीमुळं आपलं शरीर आणि मन शुद्ध होतं आणि जलदेवतांचा आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतो आणि आरोग्यसुद्धा सुधारतं किंवा आरोग्य संपन्न माणूस होतो.